छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
महामानव अमित भाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पायथ्याशी राजे ज्या व्यवस्थेमुळे तुम्हाला हा त्रास होत आहे ते व्यवस्था मी आज नष्ट करत आहे संविधानाच्या माध्यमातून. सर्वसामान्य माणसाला तरी कुठलेही काम करण्याचा नाकारता येणार नाही, तर त्याच्या गुन्हा दाखल राज
पूजणं, वंदन करणं हे आपलं काम आहे. पण आपण या ठिकाणी छोटेखानी पूजा करायची. आता नगरपालिकेने अकरा वाजता चौकात ठेवले. राजांचे विचार होते तेच राजा विचार आपल्या प्रत्येक माणसाचे असले तर निश्चित समाज सुधारण्यासाठी मदत होईल. आणि राजांची जयंती साजरी त्याच्यासाठी करायची की त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन प्रत्येक माणसाने आपलामध्ये थोडासा बदल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी ही जयंती आज आपण
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव टाकल्याशिवाय बाबासाहेबांनी कुठल्याही पत्राला सुरुवात केली नाहीये, ही पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट एक महत्वाची की आता या ठिकाणी दिंडी आली. दिंडी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्या ठिकाणी पुढे गेली. ह्या दिंडीचं आणि शिवाजी महाराजांचं नातं काय आहे? तर तुकाराम महाराजांचे अभंग चालू असताना राजे त्यांच्या अभंगाच्या ठिकाणी जाऊन बसायचे आणि राजे काय सांगतात तुकाराम महाराज ही ऐकायचे. दोन नातं. तिसरं नातं आहे महात्मा ज्योतिबा फुल्यांचं, की ज्या महात्मा ज्योतिबा फुल्यांनी महाराजांची समाधी शोधून काढली, शोधून काढली नाव त्या ठिकाणी झाडून पुसून घेतली, धुवून धावून घेतली आणि त्या ठिकाणी पहिली जयंती राजांची त्यांनी केली. पहिला पोवाडा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी लिहिला आणि तोच पोवाडा शेख सर एक मातंग समाजाच्या कुटुंबामध्ये जन्मलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी तो पोवाडा साता समुद्राच्या पलीकडे नेला. हे खरं शिवाजी महाराजांचं रूप आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे.
तालुक्यामध्ये, शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि पूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा होणारं एकमेव राज्याचं उदाहरण आहे. त्याच्यामध्ये फुल फुलाची पाकळी म्हणून आपण या इथं छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छितो. खरं तर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक चालू होता तो काही व्यवस्थेमुळं नाकारण्यात आला आणि तो नाकारण्यात आल्यानंतर राजे मनातून थोडे व्यथित झाले की मी स्वराज्य स्थापना करू इच्छितोय, सर्व समाजाला एकत्र घेऊन इच्छितोय आणि सर्व समाज एकत्र घेत असताना मी राजा असताना मला ह्या व्यवस्थेपासून अडचण येते. मी स्वराज्याची स्थापना करणार, सर्वसामान्य जनतेसाठी स्वराज्याची स्थापना करणार, सर्वसामान्य जनतेला अधिकार मिळवून देणार. मला जर एवढा त्रास त्रास होत असेल तर सर्वसामान्य जनतेला किती त्रास होत असेल.
पिढीला प्रवाहात आणण्यासाठी अशी जयंती साजरी करणं खूप काळाची जरूरत आहे. इतिहास सर्वांना माहिती आहे. इतिहास आपण फक्त सांगतो, परंतु त्या विचाराला अंमलात आणणं आज हे तरुण करत नाहीत. पूर्वी सैनिकाला मावळे म्हणायचे आणि त्यांच्यात सगळ्यात मोठी त्या टायमाची सिक्युरिटी खूप गुप्त सिक्युरिटी होती. आणि हे सांगत असताना आज तीच प्रेरणा आमच्या सैनिकामध्ये, खास करून अनेक वेगवेगळ्या रेजिमेंट आहेत सैन्यामध्ये.
राष्ट्रप्रधान मंडळ तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा घेऊन शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि मधुआबाच्या सह मधुआबांच्या सहकार्याने जामखेड नगर परिषदेवर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तिथं आलेलो आहोत. की आम्ही सर्व तळागाळातील लोकांना सर्व सर्वांना बरोबर घेऊन आणि जामखेड शहराचा एक वेगळा विकास म्हणजे आजपर्यंत झाला नाही, लोकांच्या पण अपेक्षा खूप आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही शंभर टक्के करायचा प्रयत्न करू.
मधुकर आबा राळेभात मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजची जयंती साजरी होत आहे. मी रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीनिमित्त तमाम मुस्लिम बांधवाच्या वतीने मी पुनर् अभिना अभिवादन करतो आणि थांबतो.
विनंती आपणा सर्वांना बरं का अरुण आबा, पुढच्या वेळेस आपण जशी दोन हजार चार साली म्हणजे सर्व समाजाला सोबत घेऊन आपण शिवजयंती साजरी केली जाते, तशी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव पाहून आपण बरं का आपण अध्यक्ष साहेब, आपण चांगल्या प्रकारची शिवजयंती महोत्सव पुढच्या वर्षी.
आज फॉर्मॅलिटी करण्यापेक्षा प्रत्यक्षात जोपर्यंत आपण त्या कुठल्याही कार कार्यात उतरत नाही तोपर्यंत काहीही घडणार नाही. मला असं वाटतं या ठिकाणी जेवढे जमलेले आहेत प्रत्येकाला असं वाटतं की शिवाजी महाराजांसारखं राज्य आलं पाहिजे, शिवाजी महाराजांसारखी नीतिमत्ता आली पाहिजे, परंतु येईल कशी? मला वाटतं प्रशासनानं पोलीस स्टेशनसारखी एक स्वतंत्र व्यवस्था उभा केलेली असताना, प्रत्येक माणसाला पन्नास साठ हजाराच्या पगाराची व्यवस्था केलेली असताना त्या माणसाला जर चौकातल्या शंभर रुपयाची अपेक्षा लागत असेल तर ते कधीच येणार नाही.